आमचे इथले स्थानिक जे महिला आमदार आहे सुलभाताई गायकवाड, त्यांनी पण आमचा खूप प्रचार केला या कार्यक्रमाचा. म्हणजे त्यांनी आम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे. आणि आमचे जे, कारण त्यांचा पाठिंबा जर नसता आम्हाला तर आम्ही हा कार्यक्रम करू शकलो नसतो, त्यामुळे त्यांचे मी एकदा आभार मानतो. आणि एक माझं असं म्हणणं आहे तुम्हाला सर्व, तुम्ही सर्व लोक जमले, आपले आई वडील, आपली मुलं बाळं, फक्त आपल्याबरोबर एकच जण राहणार आहे, ते म्हणजे आपलं शरीर. ते त्याला मित्र असतो, आपण त्याला दुश्मन म्हणतो. व्यसन शत्रू होऊ नका. एक आशा भोसलेचा एक अभंग आहे, त्या अभंगात तिने म्हटलेलं असं आहे, आया मन का धन अनमोल. एक मिनिट. की कदर भुलाने वाला हीरा जन्म गवा दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए. धन्यवाद, thank you.
यानंतर वानखेडे साहेब येतातच आहे.
तर म्हणजे आप्पांच्या मार्गदर्शनाखाली अनेक असे कार्यक्रम आम्ही करत असतो. मग हा व्यसनमुक्तीचा
फार कमी शब्दात मी संपवणार आहे. माझ्या मार्गदर्शनपेक्षा माझे काम, आम्ही आमचं काम करू तेच महत्वाचं आहे. रोज संध्याकाळी जे 5-25 मुलं आम्ही पकडून आणतो त्यांना सोडवण्यासाठी 10 फोन येतात, ते फक्त करू नका, एवढीच माझी विनंती राहील.
उचलायचं चालू केलेलं आहे, आणतात आणि पोलीस स्टेशनला. तर त्याच्यामुळे काय होतं आता, तर ते बोलले की फोन करू नका, पण चांगली मुलं कुठे उभी असतात बिल्डिंगच्या खाली किंवा रस्त्यावर, तर त्यांनाही घेऊन जातात. त्याच्यामुळे एकदम फोन गेलेले आहेत त्यांना. पण तसं नाही करता, म्हणजे तुम्ही जे नशा करतात त्यांनाच उचला किंवा त्रास देतात कोणाला त्यांना उचला. तर असे जे म्हणजे वडिलांनाही या नशेचे मुलं जे नशा करतात त्याच्यामुळे वडिलांनाही खूप त्रास होतो, आई वडिलांना, की आपल्या.